अहो 12 लाखाचा बोर्ड लावलेला आहे. अहो 12 लाखाचाच Row House आलेला आहे. अहो सगळी डिटेल, सगळी माहिती व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे. बघा मंडळी, हे व्हिडिओ सोडायचं नाही, संपूर्ण व्हिडिओ बघायचं. आणि मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायला यायचं असेल तर सगळी डिटेल तुम्हाला घेऊनच यायला लागणार आहे. व्हिडिओ सोडू नका आणि नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबचा बटन दाबायचं, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर नेहमी आपल्यासाठी कमी बजेटची घर, रो हाऊस, फ्लॅट, जागा सगळं काही येत राहतं. तर चला, हा व्हिडिओ जो आहे अजिबात तुम्ही सोडू नका. संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख तुमचे मनापासून स्वागत करीत आहे Pune Property Views या रिअल इस्टेटच्या युट्यूब चॅनलवरती. आज तुमच्यासाठी कमीत कमी किमतीची या प्रॉपर्ट्या आपण आपल्या या चॅनलच्या मदतीने मी तुम्हाला सगळी माहिती, सगळी डिटेल द्यायला इथं आलेला आहे. कृपया मी एक रिक्वेस्ट करणार आहे की व्हिडिओला अजिबात स्किप नाही करायचं आणि सोडायचं नाही आणि नंबर घ्यायची कोशिश पण नका करा. संपूर्ण सांगणार कसं काय कॉन्टॅक्ट करायचं काय आणि कुठं काय आहे. तर सुरुवात करू, पण सगळ्यात आधी आपला जो चॅनल आहे याला सबस्क्राईबचा बटन दाबा, कारण की नेहमी तुमच्यासाठी सत्य आणि खरी पुण्यामधल्या जागेची बोला, रो हाऊस प्रॉपर्टीची माहिती आपण देत राहतो. मित्रांनो, बरेचशा ठिकाणी तुम्ही गेल्या असाल आणि तुम्हाला घर आणि फ्लॅट हे तुम्ही बघत असाल, बरोबर ना? पाठीमागच्या वरती खूप ट्राय केला आपल्या बजेटमध्ये यावं आणि आपल्याला लोन पास व्हावं अशा प्रॉपर्ट्या, पण काय झालं, अजूनपर्यंत भेटलंच नाही आपल्याला, बरोबर ना? बरं, एक थोडंसं मला काय बोलायचं की तुम्हाला रेंटवर फ्लॅट पाहिजे असेल किंवा रेंटवर इंडिपेंडेंट रो हाऊस पाहिजे पुण्यामध्ये चांगल्या लोकेशनमध्ये, तर तरी सुद्धा ते आपल्याकडे उपलब्ध आहे. किंवा कोणाला जुने घर विकायचे असेल, जाहिरात करायची असेल तर त्यांसाठी सुद्धा आपण इथं उपलब्ध आहे. ओके, तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. ओके, बरं, हे जे व्हिडिओ आहे हे कुठल्या गावातून, कुठल्या राज्यातून, जिल्ह्यातून तुम्ही मला बघत आहे तर तेवढं खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, चांगलं वाटतं. आणि तुमचा बजेट काय आहे रो हाऊससाठी, तर तो बजेट सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता. बरेचसे अशा पुण्यामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी कमी कमी बजेटमध्ये आहे घरं, पण ते सापडत नाही बुवा.
बरोबर ना? बरं, ज्यांना NA प्लॉटवर पाहिजे असेल रो हाऊस तर ते सुद्धा उपलब्ध आहे. NA प्लॉटवर बांधलेले रो हाऊस 3 मजलीचे डायरेक्टली 1 करोड पर्यंत तुम्हाला भेटू शकतो. सुरुवात जी असणार आहे 80 लाखापासून तर 1 करोड पर्यंत असणार आहे. हा 12 लाखाच्या बद्दल सांगतो मी, थोडस धीर जरा. मला हे सांगा की जागा पुण्यामध्ये एखादा गुंठा खरेदी करायची तर कितीपर्यंत जाती, मला ते सांगा. अहो आपल्याकडं आहे कासरी फाटा येथे आहे, पण ते तर लोकवस्ती नाहीये, ते इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही करू शकता. ते प्लॉट 5.5 लाख रुपये प्रति गुंठा आहे. 11 लोकांमध्ये त्याचा सातबारा सामूहिक मध्ये होऊ शकतो आणि ते भविष्याचे प्लॅन आहे. आणि अजूनच तुम्हाला भविष्याचे प्लॅन पाहिजे ते पण सांगतो, पण ही जागा जी आहे 11 लोकांमध्ये सातबारा असणार आहे. ओके, टोटल 11 लोकांमध्ये तुम्हाला सेपरेट सातबारा पाहिजे, सेपरेट सातबारावाले असे प्लॉट पाहिजे तर थेट तुम्हाला 10 गुंठे घ्यायला पाहिजे. आणि 10 गुंठ्याचे जे रेट असणार आहे कमीत कमी 25 लाखापासून सुरुवात आहे. आणि पुणे सोलापूर रोड येथे केडगाव चौफुला या ठिकाणी तुम्हाला डायरेक्टली 10 गुंठ्याचे नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट भेटणार आहे. आणि जे 5.5 लाख आहे, 7 लाख आहे, 8 लाख आहे तर ते पुणे नगर रोड MIDC परिसरामध्ये तुम्हाला भेटू शकतात. आणि जे 5.5 लाख जे आहे ते EMI वर सुद्धा तुम्हाला भेटू शकतो. कमीत कमी तुम्हाला 2,30,000 रुपये किंवा जे 50% असती रक्कम ती द्यायला लागणार आणि उर्वरित जी रक्कम असणार आहे ती तुम्ही EMI वर तुम्ही पेड करू शकतात. साधारणपणे 7,000, 8,000, 9,000 जसं आपल्याला झेपणार तसा आपण EMIचा हप्ता पेड करू शकतो. 7 लाखवाली पण घेतली तर रोडच्या एकदमच बाजूला भेटणार आहे आपल्याला. ओके, आणि जे 25 लाखामध्ये जे बोललो मी तुम्हाला केडगाव चौफुला ते कॅशमध्ये असणार आहे. ज्यांना पण जागाबद्दल जे विचार करत असेल की आपण 10 गुंठे तरी कमीत कमी डायरेक्ट सातबाऱ्यावाली जमीन आपण खरेदी करू, तर हे जे ऑप्शन आहे आपल्याकडं केडगाव चौफुल्याचे ते खूप बेस्ट आहे. मला असं वाटतं की ह्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला घेऊन टाकायला पाहिजे. खरं आहे का नाही तुम्ही सांगा. संधी कवा पण बोलता येत नाही, म्हणजे बोलून येत नाही हो <laughs> असं आहे. बरं, माझ्याकडे जे आहे तुम्हाला 12 लाखामध्ये पाहिजे, 16 लाखामध्ये पाहिजे, 40 लाखामध्ये पाहिजे तर पुणे एअरपोर्ट रोड नागपूरचा या भागामध्ये आहे तुमच्यासाठी 12 लाखाचे. आणि हे स्वातंत्र्यच घर असणार, इंडिपेंडंट असणार, पण कसं आहे, आजूबाजूला हाय भिंती चिटकून पार्किंगचं थोडं प्रॉब्लेम असणार. कारण की बघा, 12 लाखामध्ये काय भेटतो मला हे सांगा तुम्ही. 12 लाखाचा मतलब काय आजच्या घडीमध्ये तुम्ही सांगा मला. आणि त्याच्यामध्ये जे 12 लाखाचं घेणार त्याला लोन करायला लागणार. पण इथं एक प्रॉब्लेम आहे, तुम्ही 40 लाखाचा काय 1 करोडचा पण तुम्ही घर घेतलं ना या नागपूर चाळ एरियामध्ये, तर तिथं लोन होत नाही, हे लक्षामध्ये ठेवावे. कारण की इथं जे असणार आहे डायरेक्टली टॅक्स पावती, मीटर पावती ह्याच्यावरती तुमच्या नावावरती ही प्रॉपर्टी करून दिली जाईल. आणि एरिया जो आहे खूप सुंदर एरिया आहे, वातावरण चांगलं आहे इथलं. बाजूला विमाननगर, कल्याणनगर, कोरेगाव पार्क, रेल्वे स्टेशन 6 किलोमीटर, विमानतळ जे आहे फक्त 2 किलोमीटर आहे या लोकेशनला. इथं पाण्याची सोय असणार आहे तुमच्यासाठी, कॉर्पोरेशनचे पाणी असणार आहे, लाईट आहे. आणि इकडं लोकवस्ती जी आहे तर खूप सुंदर आहे. तुम्हाला मार्केट पाहिजे, शाळा पाहिजे, कॉलेजेस पाहिजे आणि काय म्हणतात गार्डन पाहिजे, तर 3-3 गार्डन दिलेले या साईडला. बाजूला महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड आहे आणि या साईडचा जो लोकेशन आहे एवढा छान आहे की विचारू नका. पण थोडीशी लोकवस्ती आहे. आता ह्याला झोपडपट्टी बोलू शकत नाही नागपूर चाळ म्हणून, नागपूर चाळ नाव दिलेलं इथं. आणि बघायला गेलं या लोकेशन मध्ये 12 लाखाचं पण आहे आणि मला असं वाटतं की 12 लाखाचा जो आहे 1 RK सारखा असणार आहे. खाली एक रूम दिलेले, वरती त्याच्यावरती ते एक अजून एक रूम दिलेले, ओके, म्हणजे 2 आणि 3 मजलीचं आहे वरती टेरेस धरून असे आहे. पण तुम्ही इथं येणार आहे, तुम्हाला अजून तुम्हाला असं वाटत असेल की जास्त इन्व्हेस्टमेंट करायचं तर खाली 1 BHK directly खाली एक ऑफिस काढलेले, मग त्याच्यावरती 1 BHK, त्याच्यावरती अजून 1 BHK, total 4 फ्लोअरची बिल्डिंग, टेरिसला डायरेक्टली एक हॉल किचन दिलेले, त्याचे 70 लाख पर्यंत ते म्हणतात ते, आणि निगोशिएबल करू शकतात. तुम्ही आले, तुम्ही बघितले तर ही प्रॉपर्टी पण तुम्हाला कमीत कमी मला असं वाटतं की तुम्हाला 30 ते 35 हजार रुपये महिन्याला तुम्हाला रेंट कमवून देणारी आहे. आता हे का बोलतो मी बरं, तर इथं जे आहे कॉमर्स झोन आहे आणि इथं IT park वगैरे आहे, तर बॅचलर पोरं इथं राहू शकतात आरामशीर. ओके, आणि पाणी बघायला गेलं तर डेली पाणी येतो, सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत पाणी कंटिन्यू सतत पाणी आहे, पाण्याची काही प्रॉब्लेम नाही. ते पण कॉर्पोरेशन पाणी, बोरवेलचं पाणी नाही इथं. तर एक चांगली मला असं वाटतं की संधी भेटू राहिली या लोकेशनला बरेचसे आहे. हा बरं, तुम्हाला डायरेक्टली 3 मजलीचे जे बोलत होतो रो हाऊस, तर ते धानोरी, लोहगाव, कलवड या चांगल्या परिसरामध्ये NA प्लॉटवर बांधलेले असे तुम्हाला Row House पाहिजे असेल तर 80, 90, 1.5 करोड, 2 करोड, 3 करोड या बजेटमध्ये भेटू शकतात. तुम्हाला एखादे 1 BHK, 2 BHK flat पाहिजे असेल तर या परिसरामध्ये विमाननगरला सोडून टाका, खूप गर्दी झालेली आहे. पण इकडचा धानोरी जो परिसर आहे खूप भारी आहे, एकदम चांगला परिसर आहे, सुटसुटीत, इथं सोसायट्या वगैरे सगळं काही आहे. ओके, आणि तुम्ही येऊ शकतात, मला तुम्ही संपर्क करा, माझे नंबर सुद्धा तुम्हाला भेटू शकतात. कमेंट बॉक्समध्ये मला मेसेज करा नंबरसाठी, मी तुम्हाला नंबर पाठवून देतो. तुम्हाला धानोरी भागामध्ये बघायचं का तुम्हाला येरवडा नागपूर चाळमध्ये बघायचं तर ते मला कमेंट करा, तुम्हाला नंबर पाठवले जाणार. ओके, तर भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करून ठेवा, लक्षामध्ये ठेवा. मी कासिम शेख आणि जे बघत होते तेच Pune Property Views चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.